नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं विदर्भ IASच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती, मुख्यतः विदर्भ IASच्या सरळ सेवा प्लॅटफॉर्मवरती. बघा, आता आपल्याला काय करायचं आहे या व्हिडिओमध्ये, काय बघायचं आहे आपल्याला की महत्त्वाची कागदपत्रे कुठकुठली आहेत, कशासाठी, तर तलाठी भरतीसाठी. बघा, अजूनही खूप स्टुडंट्स कन्फ्यूज आहे की तलाठी भरतीची ॲड केव्हा येणार आहे. तुम्हाला अजूनही हे कन्फ्युजन आहे की ॲड केव्हा येणार आहे, किती जागांसाठी येणार आहे. तर बघा, ॲड तुम्हाला या महिन्याच्या शेवटी शेवटी किंवा फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीला तुम्हाला ॲड बघायला मिळून जाईल आणि ॲड ही 1700 जागेंच्या भरतीसाठी असणार आहे. बघा, इतकी मोठी भरती 2023 नंतर 2026 मध्ये हा पेपर होतोय, तर बघा ही भरती तुमच्यासाठी किती महत्त्वाची ठरू शकते. शिवाय आपल्याला या भरतीसाठी काय लागतं, तर महत्त्वाचं असतं ते काय, सगळ्यात पहिले तर मार्गदर्शन आणि तुम्हाला माहिती असणं की मुख्यतः आपल्याला लागत काय. तर बघा, या भरतीसाठी तुम्हाला लागणारे महत्त्वाचे कागदपत्र हे जाणून घेणे खूप गरजेचं आहे, कारण की एकदा ॲडव्हर्टाईज आली का तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती पाहिजे. बघा, या तलाठी भरतीच्या बाबतीत सगळ्यात महत्त्वाची बातमी म्हणजे काय, तर विदर्भ IAS तुमच्यासाठी काय घेऊन आलाय, तलाठी भरतीची एक नवीन बॅच घेऊन आलाय. बघा, त्या बॅच मध्ये तुम्हाला व्हिडिओ आणि ते व्हिडिओज नुसतंच रेकॉर्डेड नाही तर लाईव्ह आणि रेकॉर्डेड फॉर्म मध्ये असणार आहे. नोट्स आणि तुमच्या टेस्ट सुद्धा कंडक्ट होतील, तुम्हाला मेंटरिंग सुद्धा प्रोव्हाइड करण्यात येणार आहे आणि अगदी बेसिक टू ॲडव्हान्स लेवल पर्यंतचा नवीन जो पण पॅटर्न आहे एक्झामचा, त्या पॅटर्ननुसार तुमचे पेपर्सची तयारी आम्ही इथे करून घेणार आहे आणि सगळ्या नोट्स आणि तुम्हाला घेणारे लेक्चर्स हे सगळे नवीन पद्धतीने राहणार आहेत. तर बघा, या तलाठी भरतीचा फॉर्म भरायला महत्त्वाची कागदपत्रे कुठकुठली हे आपण अगदी बेसिक कागदपत्रांपासून जे महत्त्वाचे जे कागदपत्र आहेत तिथपर्यंत जाणून घेणार आहोत. बघा, सगळ्यात पहिले तर तुम्हाला लागणार आहे आधार कार्ड, जे सर्वांकडे असतं, पण आधार कार्ड हे अपडेट करणे हे सगळ्यात जास्ती गरजेचं आहे. अपडेट तुम्हाला आधार कार्ड अपडेटेड लागेल, कशाला, तर तुमचं ओळखपत्र म्हणून म्हणजे त्याला ओळखलं जातं आयडेंटिटी प्रूफ, दुसरं म्हणजे तुमचा ॲड्रेस प्रूफ आणि ऑनलाईन फॉर्म भरण्याकरिता सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट काय, तुमचं आधार लिंक असणे तुमच्या फोन नंबरला. दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं आधारावरील नाव आणि बाकीच्या सगळ्या प्रमाणपत्रांवरील नाव हे काय झाले पाहिजे, जुळले पाहिजे. बघा, म्हणून तुमचं आधार अपडेट करणं हे अतिशय गरजेचं आहे. बघा, आधार कार्ड नसल्यास किंवा तसं पण आपल्याला पॅन कार्ड हे खूप जास्त गरजेचं पडते. कशासाठी आहे, गव्हर्नमेंट जॉबच्या व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला आधार कार्ड सोबतच पॅन कार्ड सुद्धा खूप खूप गरजेचं असते. आणि कशासाठी आहे ते, तर तुमचा आयकर पुरावा त्याला मानला जातो. दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं सिग्नेचर व्हेरिफिकेशन साठी पॅन कार्ड हे लागतं. आणि जर का तुमच्याकडे पॅन कार्ड नाही आहे तर तुम्ही NSDL पोर्टलवरून काढू शकता किंवा तुम्हाला ई पॅन म्हणजेच काय, ऑनलाईन पद्धतीने पॅन जर का तुम्हाला डाउनलोड करायचा आहे तर इन्कम टॅक्स पोर्टलवरून तुम्ही ते डाउनलोड करू शकता.
पुढे बघा, पुढचा महत्त्वाचं कागदपत्र म्हणजे आणि अगदी खूप महत्त्वाचं कागदपत्र कोणतं आहे तुमचा, तर कास्ट सर्टिफिकेट आहे, म्हणजे जात प्रमाणपत्र, जे कोणाला लागतं SC, ST, OBC, VJNT, SBC एवढ्या जातींसाठी आपल्याला कास्ट सर्टिफिकेट असणं खूप जास्त गरजेचं आहे. जिथपर्यंत तुम्हाला तुमचा जातीचा पुरावा नसतो तुमच्याजवळ तिथपर्यंत तुम्हाला रिझर्व्ह कॅटेगरीची सीट ही मिळत नाही. आणि कास्ट सर्टिफिकेट यायला कमीत कमी 15 ते 20 दिवस लागतात, म्हणून आता जर का तुमच्याकडे ते नसेल तर त्याच्या तयारीस तुम्ही लागून जा. तुम्हाला ते आपले सरकार पोर्टलवरून ते तुम्ही त्याच्यासाठी काय करू शकता, अप्लाय करू शकता. महत्त्वाची गोष्ट म्हणजे सीट अलॉटमेंटसाठी तुम्हाला खूप जास्ती गरजेचं आहे. जर का तुम्हाला कट ऑफ तुमचा क्वालिफाय असला आणि तुमच्याकडे जर का ती सीटसाठी तुम्ही रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये जर का असाल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट म्हणजे तुमचं जातीचं प्रमाणपत्र असणं खूप खूप गरजेचं आहे. तर ज्यांच्याकडे नाहीये तर तुम्ही आत्ताच तयारीत लागा. बघा पुढचं डॉक्युमेंट म्हणजे कुठलं तुमचं, तर कास्ट व्हॅलिडिटी. बघा जात वैधता हे अतिशय इम्पॉर्टंट आहे. बघा आधी कास्ट सर्टिफिकेट निघतं आणि मगच कास्ट व्हॅलिडिटी हे निघत असतं. कास्ट व्हॅलिडिटीसाठी तुम्हाला काय करावं लागते, वापस आपले सरकार mahaonline.government.in वरती तुम्हाला काय करावं लागतं, अप्लाय करावं लागतं आणि ज्याला कमीत कमी 2 ते 3 महिने सुद्धा लागू शकतात. बघा ॲड यायला अजूनही 15 ते 20 दिवस कमीत कमी बाकी आहेत, म्हणून तुम्ही लवकरात लवकर कास्ट व्हॅलिडिटीसाठी काय करा, अप्लाय करा. कशासाठी अनिवार्य आहे, तर आरक्षण वापरण्यासाठी. बघा तुम्हाला तुमचं आरक्षण जर का वापरायचं असेल, जो तुमचा आरक्षणाचा हक्क आहे तो जर का तुम्हाला हवा असेल तर तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटीचं प्रमाणपत्र असणं खूप खूप गरजेचं आहे. तर जर का तुमच्याकडे नसेल तर लवकरात लवकर काढा, कारण की याला कमीत कमी 2 ते 3 महिने एवढी वैधता लागते, कारण की पूर्ण जे डॉक्युमेंट्स याची जुळवाजुळव करेपर्यंत 2 ते 3 महिने तुम्हाला लागतात, म्हणून आत्ताच अप्लाय करा. बघा पुढे आपण जाऊया, तर डोमेसाईल सर्टिफिकेट म्हणजे तुमचं रहिवासी प्रमाणपत्र, ज्याला आपण महाराष्ट्र डोमेसाईल लागते, सिद्ध करण्यासाठी स्थानिक उमेदवारांचं काय लागतं, लाभ घ्या तुम्ही त्याचा. आणि याचं पण तुम्ही ॲप्लिकेशन आपले सरकार.com वरतीच करू शकता. डोमेसाईल असणं खूप खूप गरजेचं आहे, कारण की ते तुम्हाला काय सांगतं, तुमचं रहिवासी प्रमाणपत्र त्याला मानलं जातं. पुढे बघा आपल्याकडे काय आहे आणखी महत्वाचे, हे सगळे तर झाले गव्हर्नमेंटचे, पण तुमच्या एज्युकेशनल सर्टिफिकेट लागतात. तलाठीसाठी तुम्हाला मिनिमम क्वालिफिकेशन तुमचं ग्रॅज्युएशन हे आहे, तुम्ही ग्रॅज्युएशन झालेले पाहिजे. पण 10वीचं तुम्हाला मार्कशीट असणे, 12वीची मार्कशीट असणे हे खूप खूप गरजेचं आहे. जर का त्यात कुठली त्रुटी असेल तर ती आताच तुम्ही सॉल्व्ह करून घ्या. ते तुम्हाला अमरावती इथेच त्याचं काय आहे, एक ऑफिस आहे, त्या ऑफिसमधून तुम्ही हे सगळे चेंज करू शकता, ज्याला मिनिमम 2 ते 3 दिवसाचा वैधता लागत असते. शिवाय ग्रॅज्युएशनच्या मार्कशीट जे तलाठीसाठी मिनिमम हे क्वालिफिकेशन आहे, तर तुम्हाला सगळ्या ग्रॅज्युएशनच्या मार्कशीट हवं. जसं बघा, 6व्या सेमच्या मार्कशीटवर तुमचे सगळ्याचे मार्क्स असतात, ती जरी अगदी बरोबर असली तरी इथे तुम्हाला चालून जाणार आहे. तुमचं डिग्री सर्टिफिकेट सुद्धा तुम्हाला लागतं. डिग्री सर्टिफिकेट म्हणजे काय, तुमची मुख्य डिग्री जी असते, तुम्ही ज्याही युनिव्हर्सिटीमधनं पास असाल त्याचं काय तुम्हाला लागते, डिग्री ही लागत असते. पुढे बघा आपल्याला काय लागतं आणखी. सातवं म्हणजे आणि आणखी इम्पॉर्टंट म्हणजे नॉन क्रिमिनी सर्टिफिकेट, ज्याला एक 15 दिवस ते काढायसाठी लागतं आणि ते खूप खूप महत्वाचं असतं, जे OBC, SBC आणि VJNT साठी निघतं. बघा हे असल्यास तुम्हाला काय मिळतं, रिझर्वेशन मिळतं. आणि मुख्यतः हे पण तुम्ही कशाहून काढू शकता, आपले सरकार पोर्टलवरच तुम्ही अप्लाय करून हे सुद्धा सर्टिफिकेट तुम्ही काढू शकता. पुढे बघा, EWS certificate, economically backward class जे लोक असतात त्यांच्यासाठी EWS हे सर्टिफिकेट असतं आणि हे खूप महत्त्वाचं आहे. यांच्या जागा राखीव असतात, तर जे पण स्टुडंट्स EWS याचा लाभ घेऊ शकतात त्यांनी घ्यायलाच पाहिजे, कारण की हे सर्टिफिकेट निघायला पण खूप वेळ लागतो, म्हणून तुम्ही आत्ताच अप्लाय करा. टर्म्स अँड कंडिशन सगळ्या याच्यात असतात, काही जागी ते लवकरही निघून जाईल, पण काही जागी वैधता याची टाइम जे लिमिट आहे ती जास्ती लागू शकते, म्हणून लवकर अप्लाय करा. बघा EWS reservation मिळतं आणि याच्यासाठी तुमचं जे इन्कम आहे व तुमची जी मर्यादा आहे इन्कम असायची ती 8 लाखापर्यंत आहे. आणि तुम्हाला काय लागतं, तुमचं जे तुम्ही प्लॉट टॅक्स किंवा होम टॅक्स जे भरता याची पावती सुद्धा लागते आणि तुमची ॲन्युअल इन्कम म्हणजे तुमचं जे उत्पन्न आहे हे 8 लाखांपेक्षा कमीचं लागत असतं. बघा पुढे बघूया आपण आणखी काय काय लागतं. इन्कम सर्टिफिकेट. इन्कम सर्टिफिकेट म्हणजे काय की तुमचं किती उत्पन्न आहे हे दाखवणारं एक सर्टिफिकेट आहे. तर बघा हे 1 वर्षासाठी आणि 3 वर्षासाठी असं 2 वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये सुद्धा निघतं, तर तुम्ही आवश्यक काढून घ्या, कारण की ज्याचं उत्पन्न 1 लाखाच्या पेक्षा खाली आहे त्यांच्यासाठी पण गव्हर्नमेंटच्या काही स्कीम असतात ज्यानुसार पण तुम्ही पुढे लागायचे तुम्हाला चान्सेस जास्त असतात. व्हेरिफिकेशनमध्ये इन्कम सर्टिफिकेट खूप खूप हे महत्त्वाचं ठरत असतं. पुढे बघूया आपण काय लागतं. तुमचं बर्थ सर्टिफिकेट पण लागू शकतं, हे सुद्धा तयार ठेवा. का लागतं, का याचं इतकं इम्पॉर्टंट असावं, तर याच्यावरती तुमची डेट ऑफ बर्थ असते, म्हणजेच तुमचा बर्थ इयर हे त्याच्यावर म्हणजे तुमचं वय हे याच्यावरून मापलं जातं. आणि तुमचं सरनेम जर का मिसमॅच असेल किंवा काही जर का त्यात मिसमॅच असेल तर तुम्ही नगर परिषद किंवा ग्रामपंचायतमध्ये जाऊन जे तुमचं बर्थ रजिस्ट्रार असतं त्यामध्ये जाऊन तुम्ही एकदा चेक करून या आणि तुमचं ते प्रमाणपत्र बदलून घ्या, कारण की एखाद वेळी तुमची डेट ऑफ बर्थ चेक करायला तुम्हाला ते विचारू शकतं, कारण की बर्थ इयर जो आहे जो पण तुमचा असेल 2002, 1 हे जे आहे याचं प्रमाणपत्र मुख्य म्हणजे कुठलं, तर बर्थ सर्टिफिकेट हे असतं. पुढे बघूया, तुमचं नेम चेंज जर का असेल तर, तुमचं जर का नाव चेंज करायचं असेल तर महाराष्ट्र गव्हर्नमेंट गॅझेटेडवर तुम्ही ऑनलाईन अर्ज करून तुमचं नाव चेंज करू शकता का. आणि तुम्हाला त्यासाठी कागद कुठकुठले लागतात, आधार कार्ड लागते, जन्माचा दाखला लागते आणि मुख्य म्हणजे तुमची 10वीची मार्कशीट हे लागत असते. पुढे बघा, महत्त्वाची गोष्ट, जे मॅरिड कॅन्डिडेट्स आहेत, ज्यांचं लग्न झालेलं आहे, यांच्यासाठी तुमचे काही एक कागदपत्र जे ते खूप खूप महत्त्वाचे ठरतात. म्हणजे कुठलं विवाह नोंदणी प्रमाणपत्र तुमच्याकडे असायला पाहिजे आणि किंवा पती किंवा पत्नीचं नाव जर का बदल करायचं असेल तर तुम्हाला गॅजेटेड जॉईंट राशन कार्ड असणं गरजेचं आहे. राशन कार्ड जर का असेल तर तुम्ही ते चेंज करू शकता. बघा पुढे बघूया आणखी काय. जर का तुम्ही डिसेबल असाल, इन केस जर का तुम्ही डिसेबल असाल तर त्याचं सर्टिफिकेट असणं तुमच्याकडे खूप खूप गरजेचं आहे, कारण की त्याच्या थ्रू तुम्हाला रिझर्वेशन सुद्धा म्हणू शकता आणि वेगळ्या त्याच्यासाठी जागा राखीव हे असतात. बघा हे तुम्हाला कुठनं मिळतं तर मेडिकल बोर्डमधून मिळतं. आणि किती तुमची डिसेबिलिटी असली पाहिजे, मिनिमम 40% जर का तुम्ही डिसेबल असाल तर तुम्हाला हे प्रमाणपत्र मिळतं. याच्यासाठी पण काहीसा वेळ हा लागतो, म्हणून जर का तुमच्याकडे नसेल तर ते लवकरात लवकर काढा. अदर सपोर्टिंग डॉक्युमेंट्स म्हणजे काही असे डॉक्युमेंट्स असतात त्याच्यावर आपण लक्ष देत नाही आणि ते असायला पाहिजे. अगदी सोपं सोपं म्हणजे आपलं बँकचं पासबुक जे असतं, नसेल तर काढून घ्या लगेच खाते. पासपोर्ट साईज फोटोग्राफ्स तुम्हाला असायला पाहिजे तुमच्याकडे आणि एक सेल्फ डिक्लेरेशन फॉर्म जो तुम्हाला तिथनंच मिळतो जिथे तुम्ही फॉर्म भरता. तर बघा हे सगळे जे डॉक्युमेंट्स आहेत तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. जेव्हा ह्या तुम्हाला फॉर्म भरायचे तुम्हाला तारीख येतील तेव्हा यानुसार या 14 टप्प्यांनुसार तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट्स हे जोडायचे आहेत आणि तलाठी भरतीची ॲड ही लवकरच येणार आहे, तर आपल्याला तयारी त्या गोष्टीच्या राहायचंच आहे. कागदपत्र आपल्याला रेडी करून ठेवायचे आहेत कारण की ॲड लवकरात लवकर येणार आहे, तर तुम्हाला या गोष्टीचा लाभ घ्यायचा आहे. आणि शिवाय ज्यांना पण तलाठी व्हायचं आहे किंवा ज्यांचं स्वप्न आहे की मला तलाठी भरतीमध्ये चांगल्या मार्कांनी उत्तीर्ण व्हायचं आहे, त्यांनी विदर्भ IASच्या तुम्ही यूट्यूब प्लॅटफॉर्मला सुद्धा जॉईन करू शकता, टेलिग्राम प्लॅटफॉर्मला सुद्धा तुम्ही जॉईन करून आमच्याकडून माहिती घेऊ शकता. शिवाय एक सरळ सेवा ॲप्लिकेशन पण आहे विदर्भचं, तुम्ही त्यावरती पण जाऊन बॅचेसचा लाभ घेऊ शकता. तर हे डॉक्युमेंट्स तुम्ही रेडी करून ठेवा आणि ऑल the best सर्वांना. धन्यवाद.